शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर, खरीप पीक विमा जमा होण्यास सुरुवात. आनंदाची बातमी या जिल्ह्यामध्ये. शेतकऱ्यांनो, बँक खाते तपासा, पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. 8,43,000 शेतकऱ्यांना मिळणार 400 कोटी रुपये. पीक विमा कंपनीकडून यापूर्वीच तयार करण्यात आल्या आहेत याद्या. आता हा पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. कुठल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळत आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूया. तर खरीप 2024मध्ये अतिवृष्टी व सततचा पाऊस यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झाले होते. विधानसभा निवडणूक व राज्य शासनाकडून निधी मिळण्यास विलंब झाल्याने पीक विमा रक्कम शेतकऱ्यांना वेळेवर मिळाली नव्हती. परंतु आता पीक विमा रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर 14 एप्रिलपासून जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. याच्यामुळे बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. बीड जिल्ह्यातील 8,43,000 शेतकऱ्यांना हा विमा मिळणार असल्याने त्यांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळालेला आहे. तर या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, अतिवृष्टी सततच्या पावसामुळे नुकसान. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार खरीप 2024मध्ये 17,14,000 शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता. अतिवृष्टी व सततच्या पावसामुळे नुकसान झाल्याने जिल्ह्यातील 8,43,000 शेतकरी पीक विम्यासाठी पात्र ठरले आहेत. व्यापक आपत्ती या प्रकारात 8,18,000 तर वैयक्तिक या प्रकारात 24,673 शेतकरी आहेत. या शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे. तर 7,85,000 हेक्टरवर जिल्ह्याचे पेरणी क्षेत्र. बीड जिल्ह्यात 2024 खरीप हंगामाचे क्षेत्र 7,85,786 हेक्टर पेरणी क्षेत्र होते. त्यापैकी 7,74,848 हेक्टरवर पेरण्या पूर्ण झाल्या होत्या. तर दुसऱ्या बाजूला 7,75,662 एवढ्या क्षेत्रावर पीक विमा काढला होता. एकूण पेरण्यापैकी 19,186 हेक्टरचा पीक विमा भरला गेला नव्हता. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या आपापल्या जिल्ह्यातील अपडेट मिळवण्यासाठी आताच आपल्या Tech Marathi Raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.